नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. नियमित व्यायाम आणि संतुलन आहार हे आरोग्याचे सूत्र आहे, असे मान्य जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सांगितले. वॉटर योगा शिबिराच्या शुभारंभाच्या वेळी डॉक्टर जगदीश गिंदोडे व ज्येष्ठ पत्रकार महेश घुगे सारखे समाजसेवक जनजागृतीचे काम करतात, असे जिल्हाधिकारी यांनी मत मांडले. वॉटर योगा ही संकल्पना माझ्यासाठी संजीवनीच आहे. या जागतिक योगा दिनाचे औचित्य साधून धन्वंतरी मेडिकल फाउंडेशन व रिसर्च सोसायटीच्या वतीने धुळ्यातील जिल्हा क्रीडा संकुलातील जलतरण तलावात वॉटर योगा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे मार्गदर्शक महेश बाबा घुगे, योग प्रशिक्षक डॉक्टर जगदीश गिंदोडे यांनी वॉटर योगा जलतरण तलावात प्रात्यक्षिके करून दाखवली. 10 वर्षापासून तर 80 वर्षापर्यंतचे साधक या वॉटर योगात भाग घेऊ शकतात. हे प्रात्यक्षिके पाहून मान्य जिल्हाधिकारी म्हणाले, असा वॉटर योगा पहिल्यांदा पाहत आहे. सर्व जिल्हाभर वॉटर योगाचा प्रसार व्हावा, असेही म्हणाले. या शिबिराच्या वेळी ज्येष्ठ पत्रकार महेश बाबा घुगे, डॉक्टर जगदीश गिंदोडिया, शरद शिंपी, दिनेश गिंदोडिया, ST. Chaudhari, doctor Rajesh Ostwal, advocate Jagdev नाना आदींनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता.
मग उजवा घोटा धरायचा आहे. बघा, आता आपण जमिनीवर उभा राहू नाही शकत. इथे आहे ना पाण्याचं प्रेशर आहे चारी बाजूंनी. Hydrostatic pressure of the water works on your body. हा, मग हात खाली, पाय खाली, मग उजवा पंजा डावा. भस्त्रिका प्राणायाम आपण करूया. पूर्ण श्वास आत घ्यायचा, खाली गेल्यावर पाय मोकळा करायचा आणि श्वास सोडत सोडत, हा, मग श्वास सोडत सोडत वर यायचं, जोराने श्वास सोडून पुन्हा श्वास आत घ्यायचा. 3 वेळा करूया आपण. हा, जंप घेऊन खाली जा, म्हणजे खाली टेकलं जातं बरोबर. विश्राम. जर कपालभाती केलं तर जमिनीवरच्या कपालभातीपेक्षा 10 पट फायदे होतात. हा हा, हात कमरेवर, कपालभाती, डोळे बंद आणि 25 स्ट्रोक. हा, ज्यांना आहे ना इकडच्या बाजूला त्यांनी थोडंसं वाकायचं आहे गुडघ्यावर आणि मग छातीच्या लेवलपर्यंत पाणी राहील, त्याच्यात कपालभाती करा. सुरू ठेवा. जमिनीवरच्या कपालभातीपेक्षा वाढेल. व्हेरी गुड. चालू ठेवा. जास्तीत जास्त आत थांबण्याचा प्रयत्न करा. जोरात आहे म्हणून म्हणतात झाडे लावा झाडे जगवा, म्हणजे उन्हाळा कमी होईल. प्रत्येकाने कमीत कमी 2 झाडे लावा. हा? आणि नुसतं फोटोसाठी नाही तर त्याला पाणी भरवा. हा? 1 2 3, 1 2 3.
शवासन आहे. आपण जमिनीवर झोपतो म्हणून म्हणतात, दमायला लागलं ना स्विमिंग करताना, तर या शवासनमध्ये आले तर दम लागल्यावर कमी होईल. एकदम छान. आता बघा, याच्यामध्ये पद्मासन पण करू शकतात ते. पद्मासन, हा, पाण्यातलं पद्मासन. पद्मासनमध्ये जास्त वेळ टिकू शकतात ते. मग पद्मासन केल्यावर कपालभाती पण करता येईल. कपालभाती करता येईल बघा. अंडर वॉटर करायला खूप कमी लोकांना जमतं. आता इथल्या 90% लोकांना आता जमायला लागलेलं आहे.
जमिनीवर झोपायचं, खाली पाठ लागली गेली पाहिजे, पाय स्लिम झाले पाहिजे.
एकदम. वा वा वा. फायदे असे ना, मेंदूचा रक्त पुरवठा वाढतो. आपण नेहमी सरळ चालतो. आपा शांती, औषधया शांती. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. जय जवान, जय जवान. हरिओम. Thank you, thank you sir.
आजारी पडल्यानंतर औषधोपचार करण्यापेक्षा किंवा त्यासाठी वेळ खर्च करण्यापेक्षा आजारीच न पडण्यासाठी म्हणून आपण जर काळजी घेतली तर निश्चितपणे आपलं शरीर आणि मन तंदुरुस्त राहतं. आणि त्यासाठी नियमित व्यायाम आणि व्यायामाबरोबर प्राणायाम, ध्यानयोग, सूक्ष्म व्यायाम आणि सतत हसत राहणं. हसण्यामध्ये देखील खूप मोठी जादू आहे. किती कष्ट पडले, किती ताणतणाव असला, समोरचा माणूस हसला तर त्याच्यावर चेहऱ्यावरचं हास्य पाहून आपला सर्व श्रम परिहार होतो. पाण्यामध्ये आपण उतरल्यानंतर आपल्याला एक संजीवनी प्राप्त होते आणि त्यामुळे आपण 1 तास व्यायाम केला तर दिवसभर तंदुरुस्त राहतो, मनही प्रसन्न राहतं. धुळे शहरामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये योगाभ्यास म्हणजे चारही प्रकारचा, पावसाळ्यामध्ये वनयोगा, ज्यांना ताणतणाव येतो, मग तो पोलीस अधिकारी असेल, पोलीस कर्मचारी असेल, महसूल कर्मचारी असेल, महसूल अधिकारी असेल, ज्या ज्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या ज्यांना ताणतणाव येतो त्यांचा ताणतणाव कमी करण्यासाठी हास्ययोग, हे असे वेगळे प्रकार आपण प्रशिक्षण त्याचं देत असतो आणि वर्षातून एक वेळेला अशा प्रकारचं शिबिर घेत असतो.
Surgery for that. मग मी त्यांना म्हटलं की नाही, मला ऑपरेशन नाही करायचं आहे, कारण मी योगामध्ये बिलीव्ह करतो. तो म्हणे, मग तू you start swimming, you start swimming. हा, त्यावेळेस स्विमिंग म्हणजे मला आहे ना एकदम भीती वाटायची. सेकंड MBBSला मी माझ्या मित्राबरोबर शाहू टँकला पोहायला शिकायला गेलो होतो. त्याने पहिली उडी मारली, तो आलाच नाही वर. म्हटलं गेला की मेला. म्हणून मला आहे ना पाण्याची भीती वाटायची नेहमी. म्हणजे मी खाली पोहतो, तुम्ही वर पोहायचं, तुम्ही शिकून जाल. मग इथे आहे ना पिंटू सर आहेत, त्यांनी मला आहे ना पूर्णपणे अभय की तुम्ही बुडणार नाही, आम्ही आहे वर. हा, आगाव काका, सागर. मग मी आहे ना पाण्यात पोहायला लागलो, 7 दिवसात पूर्ण शिकलो. आता समुद्रातही पोहता येतं. At the age of 50 I started swimming. नंतर मला जाणवायला लागलं की I have wasted my 50 years. 50 वर्ष मी वाया घालवले. 3 महिन्यानंतर I started doing everything without operation, surgery without. म्हणजे बघा, ही ॲक्वा योगाची त्यावेळेस मला लक्षात आलं की जर आपल्याला फायदा होतो तर पूर्ण जगाला फायदा करून द्या. हा, श्री श्री रविशंकर म्हणतात, दुनिया की सोचो, खुद की सोचने की जरूरत नहीं. की बऱ्याच लोकांना, जसं आता घुगे बाबा at the age of 72, ते तसेच पाण्याला त्यांना घाबरायचे. मग त्यांना पाण्यात उतरवलं, म्हटलं तुम्ही बाबा घाबरू नका, आणि पाण्यात पोहायला लागले बाबा. आता बाबा कुठेही पोहू शकतात. म्हणजे मग हा एक फायदा व्हायला लागला की सगळ्या लोकांना याचा त्रास कमी. मग मी इंट्रोड्यूस केलं की पोहता नाही येत त्यांना पण आपण योगा करता यायला पाहिजे. म्हणून ही आपण एक संकल्पना लाभवली की याच्यामध्ये सगळ्या सांध्यांना खूप चांगला फायदा होतो. पहिला सांध्यांना फायदा होतो. जसं जसं पाण्यात जायला लागतात, गुडघे आणि पाठी दुखणे कमी व्हायला लागतं. It is a good analgesic, pain killer आहे. कारण पेन किलर जास्त घेतल्यामुळे किडनी खराब होऊ शकते. म्हणून गोली को मारो गोली. हा? तर आपण काय केलं की लोकांना फक्त सांगितलं, काही येत नाही तुम्हाला, नुसतं चालत राहा, उलटे चालत राहा. जेव्हा पाण्यात नाही तेव्हा घरी उलटं चालायचं, फक्त जजमेंट घेऊन, मागे धडपडायला नको. हा, तर उलटं चालल्यामुळे पोट कमी होतं. हा, पाण्यात उलटं चालल्यामुळे गुडघ्यांचे त्रास कमी होतात, पाठीचे त्रास कमी होतात आणि सांध्यांचे दुखणे खूप लवकर कमी होतात. आता डॉक्टर शेख आहेत, आता इथं विटाभट्टीला, त्यांना आता मध्ये त्रास सुरू झाला, त्यांनाही ऑपरेशन सांगितलं. त्यांना म्हटलं उलटा चालू करो, आणि 7 दिवसामध्ये त्यांच्या गोळ्या बंद होऊन गेल्या. आता रेग्युलर येत येत असतात ते, स्विमिंग पण शिकायला लागले आणि हळूहळू त्रास कमी होऊन जाईल. म्हणजे थोडक्यात मला म्हणायचं होतं की हा त्रास हाडांचा झाला, मनाला तर खूप शांतता मिळते. जेव्हा तुम्ही स्विमिंग करून बाहेर येता ना, it is a stress free life असं वाटायला लागतं की स्ट्रेस गेला. किती स्ट्रेसमध्ये तुम्ही जर पाण्यात गेले ना तर स्ट्रेस कमी होतो. हा, मेंदू रिलॅक्स होतो, एन्डॉर्फिन्स, हा, happy hormones are secreted in the brain. हा, त्याच्यामुळे आपोआपच माणूस खुश राहायला लागतो, एनर्जी लेवल्स वाढतात. आता मी 100 ते 150 पेशंट दिवसातनं तीन ते चार ऑपरेशन करून तुमच्याबरोबर सकाळी 4 नंतर बरोबर असतो. मी रात्री 1ला झोपो, 2ला झोपो, 4ला माझी जाग येणारच. सकाळी आम्ही अग्निहोत्र करणारच आणि मग योगा प्राणायाम करणार. हा नियम आहे, हा नियम.
पत्रकार श्री महेश घुगेजी, डॉक्टर गिंडोदिया आणि स्पोर्ट्सचे ऑफिसर श्री जाधवजी, जे जागतिक योगा दिवस असते 21 जूनला, सर्वांना माहीतच आहे. जवळपास 7 वर्ष झालेले आहे ह्याला साजरा करताना. खूप चांगला प्रतिसाद ह्याच्या पूर्ण भारतवर्षमध्ये दिसत आहे. खूप लोकांना ह्याचा फायदा झाला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाला महत्त्व भेटलेलं आहे. ह्या शृंखलामध्ये जर आज एक वॉटर योगा पाहायला मिळाला तर मला खूप चांगला वाटला की हे संकल्पना मी आजपर्यंत पाहिली नव्हती आणि लोकांचा उत्साह, लोकांची एनर्जी पाहून खूप चांगला दिसला. खूप हर्ष वाटते की धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहरामध्ये अशा प्रकारची ॲक्टिव्हिटीज चालू आहे, ज्याच्यातून एक बॉन्डिंग पण होते आणि फिटनेस तर वाढतेच. आणि जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की योग जे आहे ते सायंटिफिकली प्रूव्हन आहे. कसे खूप प्रकारचे योगा सुरू झालेले आहे आणि त्यामध्ये वॉटर योगा पण आहे. तर माझी हेच लोकांसोबत बोलणं करायचे तर हेच सांगायचे की जास्तीत जास्त लोक कसाही प्रकारने एक्सरसाइज करा, जे त्यांना आवडते. ज्यांच्याकडे शक्य आहे ते वॉटर योगा करू शकतात, नाही तर घरी बसून करू शकतात. आजकाल इंटरनेटवर खूप चांगल्या प्रकारने आपल्याला म्हणजे ऑथेंटिक सुद्धा इन्फॉर्मेशन भेटते, काही म्हणजे नॉन ऑथेंटिक पण भेटते, परंतु हे जरा एक्सपर्ट्सला विचारून चांगल्या प्रकारे काही ॲक्टिव्हिटी सुरू केली तर निश्चित आपले जीवनामध्ये, आपले हेल्थमध्ये प्रभाव दिसेल. आणि त्याच्यासोबत शेवटी मला हे सांगायचे की ॲक्टिव्हिटीज करताना त्याच्यासोबतच जे पाहायला मिळते की आजकाल जे लाईफस्टाईल डिझिजेस वाढलेली आहे, तर जेवण बाबत पण लोकांची जे हे आहे मार्गदर्शन सोबतच चाललं पाहिजे, कारण की आपले फिजिकल ॲक्टिव्हिटी सोबत आम्ही काय खातो, काय पितो, त्याच्या पण आपले हेल्थवर खूप प्रभाव पडते. तर आज मला इकडे बोलवल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि उद्या पण जागतिक योगा दिवस आहे, तर आपण सर्व त्यामध्ये सहभागी व्हावा आणि आपल्याला, आपल्या कुटुंबाला स्वस्थ ठेवा, हेच मी आशा व्यक्त करतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.